नमस्कार आणि सलाम, मी प्रथमेश आणि आजच्या सारांशमध्ये आपलं स्वागत आहे. काल म्हणजे रविवारी प्रसारित झालेल्या ज्येष्ठ पत्रकार कमलेश सुतार यांच्यासोबतच्या मुलाखतीत शिंदे सेनेचे आमदार भरत गोगावले यांना आमदारांच्या निधी वाटपावरून प्रश्न विचारला गेला. त्यांनी त्याच्या उत्तरात, आम्हाला निधीची काहीही अडचण नाही, कारण तो निधी कोणालाच मिळत नाही, त्यांना मिळत असता आणि आम्हाला मिळत नसता असं असतं तर आम्ही तक्रार केली असती, असं म्हटलं. सोबतच ते म्हणाले, लाडकी बहीण योजनेसाठी पैसे दिल्यानं आमच्या खात्यांना निधी नाही. लाडकी बहीण योजना महत्त्वाची आहे, त्यामुळं एखादा पूल नाही बांधला, रस्ता नाही बांधला तर चालेल, पण लाडकी बहीणचा हप्ता कसा थांबेल? असा निरागस आणि अतिशय सहज प्रश्न त्यांनी विचारला. अर्ध्या तासाच्या मुलाखतीत हे वाक्य येऊन गेलं आणि कोणाला लक्षातही आलं नाही, कारण जवळपास सर्व माध्यमांचं एकमत आहे की त्यांनी रश्मी ठाकरे यांच्यावर केलेले आरोप हा जास्त गंभीर आणि महत्त्वाचा विषय आहे. या उदाहरणातून समोर येणारी आपली प्रवृत्ती, आपल्या माध्यमांची आणि राजकारण्यांची महत्त्व या शब्दाची समज आणि एकूणच आपल्या सामाजिक अनास्थेबाबत बरेच प्रश्न उभे राहतात आणि तोच आहे आजच्या या आपल्या एपिसोडचा विषय. यावर्षी 22 जानेवारीला जळगावजवळ पुष्पक एक्सप्रेसमध्ये आग लागल्याच्या भीतीतून लोकांनी रुळावर उड्या घेतल्या. तितक्यात समोरून येणाऱ्या bengaluru एक्सप्रेसनं त्यांना उडवलं, ज्यात 12 जणांचा मृत्यू झाला. त्यानंतर 30 मार्चला निरगुंडी स्थानकाजवळ गाडी रुळावरून घसरली आणि त्यात एक जणाचा मृत्यू झाला. मागच्या 5 वर्षांमध्ये 200 रेल्वे अपघातांमध्ये 351 लोक मृत्युमुखी पडलेत, तर 970 जण जखमी झालेत. जानेवारी 29ला प्रयागराज इथं महाकुंभमेळ्यात चेंगराचेंगरी झाली. सुरुवातीला इथं किती मृत्यू झाले याचीही माहिती समोर येत नव्हती. उत्तर प्रदेश सरकारनं म्हटलं 30 मृत्यू झाले. मात्र नुकतंच बीबीसीनं समोर आणलेल्या माहितीनुसार यामध्ये किमान 82 जणांचा मृत्यू झालेला आहे. 15 फेब्रुवारी रोजी नवी दिल्ली इथं रेल्वे स्थानकावर चेंगराचेंगरी झाली, त्यात 20 जणांचा मृत्यू झाला. 4 जून रोजी IPL चषक जिंकल्यावर बंगळुरूत लोकांची गर्दी रस्त्यावर आली आणि त्यानंतर चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर झालेल्या चेंगराचेंगरीत 11 जणांचा मृत्यू झाला. 9 जून रोजी ठाण्याच्या मुंब्र्याजवळ लोकल ट्रेनला लटकून प्रवास करणाऱ्या 4 जणांचा मृत्यू झाला. नुकतंच आपण अहमदाबादमध्ये घडलेल्या अपघातात 270च्या वर लोकांचा मृत्यू झालेला पाहिला. ती बातमी अजून आपला news सायकलही पूर्ण करत नाही तोवर गेल्या 2 आठवड्यांमध्ये उत्तराखंडमध्ये केदारनाथला जाणारे 2 हेलिकॉप्टर्स कोसळल्याची बातमी आली. त्यानंतर कालच पुण्यात talegaon जवळ कुंडमाळा या पर्यटन स्थळाजवळ जुना पूल कोसळून 4 जणांचा मृत्यू झाला, तर 51 पर्यटक जखमी आहेत.
भारतात दरवर्षी सुमारे 100 ते 150 छोट्या मोठ्या पूल कोसळण्याच्या घटना घडतात, ज्यामुळे शेकडो लोकांचा मृत्यू होतो. सेंट्रल रोड research इन्स्टिट्यूटच्या अहवालानुसार देशातले 20% जास्त पूल जीर्ण झालेत आणि त्यांना तातडीनं दुरुस्तीची गरज आहे. निकृष्ट बांधकाम साहित्य, भ्रष्टाचार आणि नियमित देखभाल न करणं ही यामागची प्रमुख कारणं आहेत. हे तुम्हाला आम्हाला वेगळं सांगायची काहीच गरज उरलेली नाही. ठेकेदार आणि अधिकाऱ्यांमधील संगनमतामुळं सुरक्षेच्या नियमांकडे दुर्लक्ष केलं जाणं, ज्या करदात्यांच्या करांचे पैसे आपण पगार म्हणून खातो त्यांच्या जीवाचा खेळ करणं आणि इतकं सर्व करून खाजगीमध्ये पगार पुरत नाही म्हणून लाच खावी लागते हे पालुपद लावणं ही अतिशय सर्वसामान्य नाही तर सर्वमान्य गोष्ट झालेली आहे. साल 2000 ते 2020 या काळात भारतात 15 मोठ्या विमान दुर्घटना घडल्यात, ज्यामध्ये 500हून अधिक लोकांचा मृत्यू झालेला आहे. दरवर्षी भारतात सुमारे 75 लाख हेक्टर जमीन पुराखाली जाते आणि 1600 लोकांचा मृत्यू होतो. 2000 ते 2019 दरम्यान पुरामुळे 79,732 लोकांचा मृत्यू झाला आणि 80 अब्ज डॉलरचे आर्थिक नुकसान झालं. 2023मध्ये भारतात 14 लाख कर्करोगाचे रुग्ण आढळले. 10.1 कोटी लोकांना मधुमेह आहे आणि 7 कोटी 70 लाख लोक टाईप 2 मधुमेहानं ग्रस्त आहेत. डेंग्यूच्या प्रादुर्भावाची गेल्या 2 दशकात तीव्रता वाढली आहे. आता ही यादी तुम्हालाही माहिती आहे की याहून खूप मोठी आणि लांब आहे. या यादीमागची कारणं गेल्या अनेक दशकांपासून सामाजिक स्तरावर चर्चेत आहेत, असतात आणि पुन्हा पुन्हा असतीलच. या यादीतील एकाही घटनेमध्ये रीतसर न्याय करण्यात आलेला नाही. कोणा अधिकाऱ्याला अटक झालेली नाही, कोणा जबाबदार व्यक्तीला शिक्षा झालेली नाही, कोणी मंत्री पदावरून खाली उतरला नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काहीतरी सामाजिक बदल घडला, धोरण बदललं, विचार बदलले असं घडलेलं नाही. याबाबत एकही मोठं आंदोलन घडलं नाही, ना सत्ताधाऱ्यांना जाब विचारला गेला. माध्यमांना 270 जणांच्या मृत्यूच्या मधोमध विमान अपघातात बचावलेल्या पवित्र धर्मग्रंथ दाखवणं जास्त महत्त्वाचं वाटलं. आपले पंतप्रधान अपघातस्थळी जाऊन वेगवेगळ्या अँगलवरून फोटो काढून घेतात. सगळं होतं, मात्र जबाबदारी निश्चित होत नाही. तरीही आपल्या सगळ्यांचा ठाम समज आहे की हा देश एक लोकशाही आहे. भारतीय समाजातील अनास्थेला अनेकदा झोपलेल्या हत्तीचं रूपक दिलं जातं. हत्ती अर्थातच प्रचंड शक्तिशाली, बुद्धिमान आणि सामर्थ्यवान असतो. तो झोपलेला असताना त्याच्या आजूबाजूला काय घडतंय याची त्याला जाणीवच नसते. त्याचप्रमाणे भारतीय समाजात प्रचंड क्षमता, सांस्कृतिक संपन्नता आणि सामूहिक शक्ती आहे. परंतु सामाजिक घटनांबाबत जेव्हा तो झोपलेल्या अवस्थेत असतो तेव्हा तो बदल घडण्याची संधी गमावतो. या झोपेतून जागा होण्यासाठी कधी कधी बाहेरचा धक्का किंवा आतून प्रेरणा यावी लागते. मात्र इतके धक्के बसूनही हा हत्ती जागा होत नसेल तर तो बधीर झाला असण्याची शक्यता जास्त आहे. भारतीय समाजात समूहवाद असला तरी सामाजिक समस्यांबाबत व्यक्ती स्वतःला त्रयस्थ समजतो. समाजशास्त्रज्ञ आशिष नंदी यांच्या मते भारतीय समाजात व्यक्ती आणि समाज यांच्यातलं नातं परस्परांवर अवलंबून असलं तरीही सामान्य भारतीयांचा सामाजिक बदलासाठी सक्रिय सहभाग नगण्य असतो. सरकार, प्रशासन आणि कायद्यावरच्या कमी विश्वासामुळे लोक सामाजिक समस्यांकडे पाठ फिरवतात. याला समाजशास्त्रात संस्थात्मक अनास्था म्हणजे इन्स्टिट्यूशनल ॲपॅथी म्हणतात.
तत्वज्ञानाचे अभ्यासक मानतात की भारतीय संस्कृती कर्मवाद आणि नियतिवाद यांना प्राधान्य असल्यानं काही लोक सामाजिक समस्यांना नियती म्हणून स्वीकारतात आणि बदलांसाठी प्रयत्न करत. मात्र सामाजिक दृष्टिकोनातून बघायचं झाल्यास आपल्याला मानसशास्त्रज्ञ मार्टिन सेलिगमन यांच्या लर्न्ड हेल्पलेसनेस संकल्पनेचा उल्लेख करता येतो. भारतीय समाजात अनेकदा भ्रष्टाचार, गरिबी किंवा आपत्ती यांच्यासारख्या समस्यांवर एकट्या व्यक्तीचा प्रभाव पडत नाही असं वाटतं, त्यामुळं ते निष्क्रिय होतात. जेव्हा मोठ्या समूहात एखादी घटना घडते तेव्हा प्रत्येकजण दुसऱ्यानं काहीतरी करावं अशी अपेक्षा करू लागतो. आणि खरं सांगायचं तर भारतीय समाजात सामाजिक समस्यांबद्दल जागरूकता असते, परंतु त्याबाबत काही करण्याची अनास्था असते. अशा वेळी आपल्याला या विषयाची समज वाढवण्यासाठी आणखी एका सिद्धांताची मदत घेता येते, तो म्हणजे तुटलेल्या खिडकीचा सिद्धांत. हा सिद्धांत समाजशास्त्रज्ञ जेम्स क्यू विल्सन आणि जॉर्ज एल केलिंग यांनी मांडला. जर एखाद्या इमारतीतली एक खिडकी तुटलेली असेल आणि ती दुरुस्त केली नाही तर लोकांना वाटतं की त्या परिसराची कोणालाच पर्वा नाही, त्यामुळे आणखी खिडक्या तोडल्या जाऊ लागतात आणि हळूहळू तिथं गुन्हेगारी वाढते. भारतीय समाजातही छोट्या सामाजिक समस्यांकडे आपण दुर्लक्ष करतो आणि त्यामुळं मोठ्या समस्यांना आपण जन्म देतो. ही अनास्था म्हणजे तुटलेली खिडकी आहे, जी दुरुस्त नाही केली तर संपूर्ण इमारत म्हणजे हा जो समाज आहे तोच धोक्यात येऊ शकतो. netherlands हा देश समुद्र सपाटीपासून कमी उंचीवरच्या प्रदेशात वसलेला आहे. तिथं वारंवार पूर येत असल्यानं 11व्या शतकापासून इथल्या नद्या आणि समुद्र किनाऱ्यांवर मोठमोठे पाट म्हणजे dykes उभे केले गेले. 18व्या शतकात इथं प्रचंड पूर आला आणि जवळपास 1500 जणांचा मृत्यू झाला. त्यानंतर सामाजिक स्तरावर हालचाल झाली आणि देशभरातले पाट आणखी चांगल्या पद्धतीनं बांधण्याची मोहीम राबवली गेली. सोबतच इथं पवनचक्कीच्या मदतीनं पाणी पुन्हा समुद्रात ढकलण्यासारखं तंत्रज्ञान आणखी आणखी विकसित केलं गेलं. या तंत्रज्ञानाचा विकास केल्यानंतर, ही पावलं उचलल्यानंतर netherlands मध्ये गेल्या 200 वर्षात फक्त 2500 लोकांचा पुरांमुळे मृत्यू झालाय. हे उदाहरण मी यासाठी दिलं कारण आपल्याकडं मी उल्लेख केलेल्या घटनांमध्ये लाखो लोक दरवर्षी मरतात, तरीही आपण सामाजिक चेतना निर्माण करू शकत नसू आणि एक समाज म्हणून बदलू शकत नसू तर आपण अजूनही आधुनिक सामाजिकतेच्या कोसो दूर आहोत हेच म्हणावं लागेल. आधुनिकता म्हणजे फक्त काचेच्या इमारती आणि मोठमोठे महामार्ग नसतात. आधुनिकता म्हणजे मागच्या अनुभवाच्या आधारे व्यवस्थेतल्या त्रुटी मान्य करून त्यांना दुरुस्त करण्याची तयारी दाखवता येणं. ही असते आधुनिकता आणि हे असतं पुरोगामित्व. जोवर ही प्रवृत्ती आणि मानसिकता आपण जोपासायला शिकत नाही तोवर आपल्या थोर समाजसुधारकांनी केलेलं सगळं प्रबोधन वाया आहे. मी दिलेल्या माहितीतली खचितच एखादी गोष्ट किंवा माहिती असेल जी तुम्हाला आधीच माहिती नाही, पण मग सगळं माहीत असूनही काहीच न करू शकणाऱ्या समाजाला आपण काय म्हणायचं? तर हा होता सारांशाचा आजचा एपिसोड. तो तुम्हाला कसा वाटला याबद्दल आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा indie journal.